हाय, हॅलो, नमस्कार. आपल्या सगळ्या गोडताईंचं, दादांचं, काकांचं, काकूंचं आणि छोट्याशा चिमुकल्यांचं सुद्धा अगदी मनापासून स्वागत करते आपल्या एका नवीन छोट्याशा ब्लॉगमध्ये आणि आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये सुद्धा, ज्याचं नाव आहे सख्ख्या बहिणी सख्ख्या जावा. तर छान अशा दिवसाची छान अशी सुरुवात झालेली आहे. सगळ्यात अगोदर हरतालिकेच्या तुम्हाला व तुमच्या परिवाराला खूप खूप शुभेच्छा. तर सगळीकडे सगळ्यांच्याच घरामध्ये गणपती बाप्पांच्या आगमनाची अगदी जोरदार तयारी चालू आहे, तशीच आमच्याकडे पण चालू आहे. तर आज हरतालिका असल्यामुळं हळदीचं लेपन तसं तर आम्ही रेग्युलर करत नाही, फक्त गुरुवारीच करतो. पण असा काही सण वगैरे जर असला तर मग त्या दिवशी आवर्जून करत असतो. तर चला, गेल्या काही दिवसापासून बऱ्याच कमेंट्सचे आन्सर दिले नाहीत, उत्तरं दिले नाहीत. तर आज म्हटलं चला सगळ्या कमेंट्सचे ज्या ज्या नॉलेजमध्ये आल्यात त्यांची उत्तरं द्यावीत आणि जर कुणाची राहिली तर उद्याच्या व्हिडिओ खाली कमेंट टाकली तरी चालेल. नक्की येत्या 2-3 दिवसाच्या व्हिडिओमध्ये आम्ही उत्तर देण्याचा प्रयत्न करू. तर सगळ्यात अगोदर ही कमेंट होती की ताई, तुम्ही खरेदी कोणत्या मार्केटमधून करता नगरमधून? तर अहिल्यानगरमधून कापड बाजार आहे ना, तिथं आम्ही खरेदी करत असतो. कुठली म्हणजे कपड्याची असो, ज्वेलरीची असो किंवा कुठलीही असो. म्हणजे नगरमध्ये, अहिल्यानगरमध्ये जे पण राहतात त्यांची शॉपिंग शक्यतो तिथूनच असते, कारण तेच सगळ्यात मोठं तिथे एक मार्केट आहे. त्यानंतर एका ताईंनी 2-3 वेळा कमेंट केली होती की ताई, ॲपल सायडर व्हिनेगरबद्दल सांगा की तुम्ही ते कोणत्या कंपनीचं घेता किंवा ते कसं घेता. तर सकाळ सकाळ नॉर्मल पाण्यामध्ये तुम्ही 1 ते 2 चमचे टाकून ते आपल्याला अनाशापोटी प्यायचं आहे. चहा वगैरे त्याच्यावरती काही घ्यायचं नाही. आणि ॲपल सायडर व्हिनेगर पिल्याच्या नंतर 1 घंट्याने आपल्याला काय असेल ते तुम्ही खाऊ शकता. पण त्याच्या अगोदर ज्यावेळेस आपण व्हिनेगर घेतो ना, त्याच्यानंतर आपल्याला 1 घंटा कमीत कमी काहीही खायचं नाही, पाणीच प्यायचं फक्त. तर हे वेट लॉससाठी त्यांनी विचारलं होतं त्या, आणि मी माझ्या वेट लॉस जर्नीमध्ये हे ॲपल सायडर व्हिनेगर पिलेले आहे. वरती स्क्रीनवर पहा, साईडला फोटो दिलाय, तुम्ही स्क्रीनशॉट काढून ऑर्डर करू शकता. ते ऑनलाईन पण मिळतं, मेशोवर सुद्धा मिळतं. त्यानंतर एका ताईंनी 2-3 वेळा कमेंट टाकली होती की भांजूच क्लासबद्दल मला विचारलं होतं की ताई चांगले आहेत का, वेळेवर होतेत का? तर हो, भांजूस क्लास चांगले आहेत, वेळेवर क्लासेस वगैरे होतात. आता आमच्या रुद्राला मी तेच सध्या लावलेले आहेत, भांजूस क्लासेस तो अटेंड करतोय. बाकी तुम्ही 1-2 लेक्चर फ्री डेमो आहे तर तुम्ही ते अटेंड करून तुम्हाला आवडतंय का ते पाहू शकता. तुमच्यानुसार तुम्हाला ते तुमच्या अकॉर्डिंग कसे वाटतात, तुमच्या चॉईसच्या अकॉर्डिंग आहे. मला तर ते ठीक वाटले म्हणून मी पुढे ते कंटिन्यू केलेले आहेत.
त्यानंतर एक ताई म्हटलं की ताई तुमचा ट्रायपॉड दाखवा. तर उद्या किंवा परवाच्या व्हिडिओमध्ये मी ट्रायपॉड दाखवण्याचा नक्कीच प्रयत्न करेन. आजच्या व्हिडिओमध्ये आता पूजेचं सगळं आहे त्याच्यामुळे पॉसिबल नाही, पण एक दोन दिवसाच्या व्हिडिओच्या आतमध्ये मी नक्कीच ट्रायपॉड दाखवेल की आमचा कसा आहे. त्याच्यानंतर ताई तुमचा आजोळ कोणता आहे, तर आजोळ आमचा नेपती आहे. आणि तुम्हाला मामा किती आहेत, तर आम्हाला सक्का मामा नाही आहे, चुलत मामा खूप सारे आहेत. त्यानंतर ननंद आहे का तुम्हाला, तर ननंद नाही आहे आम्हाला, हे दोघंच भाऊ आहेत. आणि दुसरी एक गोष्ट, आज व्हिडिओमध्ये तुम्हाला स्वातीच एकटी दिसत असेल स्टार्टिंगला आता ही पूजा वगैरे करताना, कारण मी घरी नव्हते, मी थोडंसं कामानिमित्त बाहेर गेलेले होते. हेच थोडं डेकोरेशनचं सामान आणायचं राहिलेलं होतं आणि असं वाटलं आहे ते मागच्या वर्षीचं, पण खूप इम्पॉर्टंट होतं आणि ते शिफ्टिंगच्या वेळेस कुठं गेलं काय त्याचा आतापताच लागला नाही, काढल्याच्या नंतर पण ते सापडलं नाही आम्हाला सामान. तर मग मी म्हटलं मी पटकन एक दीड दोन घंट्याच्या आत घेऊन येते, तोपर्यंत पूजा वगैरे तू मांड, बाकीचं काम सगळं उरकलं होतं, फक्त पूजाच मांडायची राहिली होती. तर मग स्वातीला म्हटलं तू पूजा मांड, मी सामान जाऊन पटकन घेऊन येते, कारण आजचा फुल डे बिझी जाणार होता आणि मग एकाच कामामध्ये दोघी गुंतलो असतो तर मग कामं पटपट वेळेवर झाली नसती. त्यानंतर काही ताईंनी बऱ्याच विचारलं की त्या हरणाच्या पिल्लाचं काय झालं, तुम्ही ठेवणार आहात का? तर आता जोपर्यंत आमच्याकडे आहे कुणी ॲक्शन म्हणजे कुणी काय म्हणत नाही तोपर्यंत आम्ही त्याला सांभाळणार आहोत. ज्या दिवशी कुणी काही म्हणल किंवा मग काहीतरी कुणी म्हणजे कुठून ना कुठून ते आता होणारच, समजणारच, तर ज्यावेळेस समजन त्यावेळेस पाहता येईल. जोपर्यंत आहे तोपर्यंत त्याला आम्ही जीव लावू, बाकी पुढचं पुढं पाहता येईल. आणि एकदा त्याला जीव लावला की तोच इथनं जाणार नाही. त्याला मंदिरात वगैरे बसायची इतकी सवय लागली ना, रात्रीचं तर तो मंदिरात जाऊन बसतोय.
तर चला छानपैकी आज होती हरतालिका आणि हरतालिकेची छानपैकी पूजा वगैरे झाली. त्याच्यानंतर सगळ्यांनी मस्तपैकी जेवण केलंय आणि गौरी गणपतीच्या म्हणजे डेकोरेशनची तयारी करायला लागलोय आम्ही जोरदार. आणि आता दरवेळेस आम्ही दोघीच करत असतो, इतकं दमतो इतकं दमतं आणि स्टँड लावायचं म्हणलं ना ते इतकं मुश्किल होऊन जातं ना. दरवर्षी जॉईंट करतो पण तरी सुद्धा असं माणसाला बुचकाळल्यासारखं होतं. मागचा पाईप पुढे येतं, पुढचा पाईप मागं जातो, काही समजतच नाही. पण ह्या वर्षी इतका भारी चान्स आला ना, गोल्डन चान्स, का हे सुट्टीवर भेटले. आता यांना आम्ही दमू दमू घेणार आहे. तर ते भारी काम झालं. आता शेवटपर्यंत हे मस्त हेल्प होणार आहे यांची. आणि आता आमचं चाललंय स्टँड जोडायचं काम. आमच्या अक्का इकडे बसलेल्या आहे मस्त, आमची मजा बघू राहिल्यात नेमके यांचं काय चाललंय. आता काय झालं की हे स्टँड आहे ना, जुन्या घरी होतं आमचं, एवढंच तिकडं राहिलं होतं, म्हणजे थोडंसं सामान गौरी गणपतीचं तिकडे ठेवलेलं होतं आम्ही.
हीच असेल.
आणि त्यातला एक पाईप आहे ना मिस झालाय, आता तो सापडतोय आम्ही आणि तो काय सापडना झालाय आणि कसं ऍडजस्ट करता येईल तेच आता चाललंय
हा पाईप इथे.
हे नसेल ना?
डोक्यामध्ये.
हा ते देते ते मधले मध्ये स्क्रू आहे ना.
नाही नाही. नाही मध्ये असं आहे, असं आहे.
नाही, हे स्क्रू वाले पाईप इथे आहेत समोर दोन.
हे बघा असंच होतं, काय करावं काही समजत नाही. तर आता मागच्या वेळेस काय केलं होतं आम्ही दोघींनी, म्हणजे 2-3 दिवस अगोदरच तयारी केली होती, सगळं डेकोरेशन वगैरे करून ठेवलं होतं. पण ह्या वेळेस ना इतका लोड आला ना, घराची साफसफाई, पुन्हा शॉपिंग, सगळंच लय लोड झाला.
लावून तर पाहू टेम्परेचर, लावून तर पाहू टेम्परेचर.
ते लागन पण तिथलचं नाही तुम्हाला माहिती, कारण त्याला स्क्रू येतं आणि स्क्रूचे तिन्ही पाईप इथं आहेत राजू, आपल्याला बल्ब अडकवायला नाही तिथं नाही.
लगेच सोडतो, लगेच सोडतो.
तर आता यांचं म्हणणं आहे की आपण पहिले सगळं जॉईन करून घेऊ आणि जे म्हणजे जे लागत नाही, जे उरण ते मग पाहू काहीतरी ऍडजस्ट करू.
हे इथं झाला.
तर हे जे स्टँड आहे ना, तर हे आम्ही 2 वर्षापूर्वी घेतलं होतं, ते आपण 6,500 रुपयाला घेतलं होतं ना.
हा, हे स्टीलचं आहे, याच्यातलं लोखंडी पण येतं, पण आम्ही म्हटलो ते गंज वगैरे त्याला चढण म्हणून आम्ही हे स्टीलचंच घेतलं होतं बनवून.
हा
आणि पीओपीचे पण आजकाल बनवतात, पण ते छोटं असलं ना की त्याला फक्त गणपती बसवण्यासाठी ते पाईप आहेत ना, सॉरी पीओपी चालत ते जे पाईप आहेत ना पांढरे, त्याचं बनवलं जातं. पण मग हे खूप स्ट्रॉंग आहे आणि 2 वर्षापूर्वी आम्ही बनवून घेतलं होतं, तर चांगलं आहे. 2 वर्षापासून आम्ही असंच म्हणजे मंडप टाकायला आपल्याला काही हे नाही, डेकोरेशन काय करता येतं, कधी ओपन करायचं म्हणलं तरी पुढचं हे आम्ही लावत नाही, दरवर्षी थोडंसं चेंज करून करत असतो.
तर हे 6,500 रुपयाचं आम्ही घेतलं होतं, म्हणलं परमनंटच होऊन जाईल. त्याच्या आदल्या वर्षी जेव्हा हे सुट्टीवर होते तर यांनी अक्षरशः गजाचा मंडप बनवला होता तारीने आवळून आवळून. असं करामती हजबंड आहेत माझे.
आणि ते सुट्टी गेल्याच्या नंतर ते कापायला आम्हाला नाकी नऊ आले, त्या तारीने त्यांनी म्हणजे एकसारखे गज कट केलते ना, गज कट केले एकसारखे आणि त्याचा मंडप बनवला होता असा बांधून. मग विचार करा कसा बनवला असणार तो, इतका फिट होता तो बी. ती सुट्टी गेले त्याच्यानंतर ते काढता आम्हाला नाकी नऊ आले, ते पकडणी काढता काढता आम्हाला दोघींना हाताला फोड आलते.
हा, आणि जाताना म्हणले काय नाही वहिनी, आपली जी लाईट कट करायची, जी वायर कट करायची जी पकड असती ना, तिने कट करायची, काय नाही इझी होऊन जाईल. आणि आमच्या अक्षरशः हाताला फोडा आले कापून कापून, पण ते म्हणजे त्याची ती जी तार असती तारीने पॅक केलं त्यांनी. म्हणजे हे हा मंडप काय आणि तो मंडप काय, त्याच्यामध्ये म्हणजे फरकच नव्हता जाणवत. का गं ताई, इतका पक्का होता, असं पक्क काम असतं त्यांचं. त्याच्यामुळे ह्या वेळेस आता त्यांनाच हे करून घेणार आहे आम्ही, पिदड पिदडू घेणार आहे.
नको ग, तू करायचं आता, पिदड पिदड काय घेऊ.
अगं ताई दरवेळेस तर मीच करते का, तू खाली असती मी वर असती खुर्चीवर, तू द्यायला मी लावायला, दोघी कोण दोघीच करत असतं दरवेळेस. हे मागच्या वर्षी त्यातली त्यात आम्ही कितीतरी डेकोरेशनचे व्हिडिओ पण सोडले होते ताई, 9-10 व्हिडिओ सोडले होते आपण.
ऐका ना राजू, वरून ये. हा खूप सारे वरून वरून स्क्रू काढा.
हा, त्याच्यामुळं लोड भरपूर झालता.
शिवरून आहे.
हा हा असं.
आणि नंतर त्या पीओपीचे जे मंडप बनवला होता त्याच्या अगोदर सुद्धा आम्ही काय करायचो की ओपन ठेवत होतो आणि आम्ही घरातले जे डब्बे आहेत ना पिठाचे त्याच्या पायऱ्या बनवत होतो. विटा आणायच्या, मग ते 6 विटा, मग 5 4 3 2 1 अशा करून जे लाकडी फळ्या होत्या ना त्या ठेवून आम्ही पायऱ्या बनवत होतो. का ग ताई, लय कुटाणे केलेली आहेत.
लय कुटाणे व्हायचे ते.
हे चार करून देऊ का?
हा हा या घेऊन या. आता सध्या राहू द्या का, कशाला लागलं तर.
नाही, आपल्या कामाचीच नाही तिथं काही.
हा, जा घेऊन मग खाली, तिथं कामाला येते ते, हाय का नाही?
फायनली हे बनवून टाकलं, म्हणजे त्याच्यातच खूप वेळ जायचा आमचा. मग म्हटलं असं
हा, लय वेळ जायचा, वेळ बाकी एक्स्ट्रा काम तर बाजूलाच राहायचे आणि त्याच्यातच वेळ जाऊन जायचा. तर
घरच्या याच्यातूनच आम्ही मंडप तयार करायचो.
हा,
हे मंडप आमच्याकडे नव्हता त्यावेळेस. पायऱ्या पण तयार करायचो, फळ्या कट करून आणल्या होत्या अशा पातळ प्लायवूडच्या, म्हणजे चांगलं होत होतं. त्यांनी कोणाला ओळखू पण नव्हतं येत टाकल्याच्या नंतर की हे याच्यापासून तयार केलेले. चला आता बाकीचं करायचं पटकन,
आणि त्याच्यानंतर आम्ही थर्मोकॉलचे मोर वगैरे बनवायचो, म्हणजे काय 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 करायचो. पण ह्या वर्षी नाही इतका लोड आलाय ना की ती अदर ऍक्टिव्हिटी ना काहीतरी म्हणजे काही क्रिएटिव्हिटी करायला वेळच भेटला नाही. तुम्ही बघत असताना व्हिडिओमध्ये एवढी शॉपिंग, घराची साफसफाई ते, आणि जसं की कालचा एक दिवस परवा दिवशी व्हिडिओ नाही आला, पण काल सोडला, पण तो कालचा व्हिडिओ पण उशिरा आला. तर बऱ्याच जणांनी तेच कमेंट विचारतात, ते कॉमन कमेंट की व्हिडिओ का नव्हता आला ताई, व्हिडिओ का नव्हता आला, आम्हाला करमत नव्हतं, काहीतरी मिस झाल्यासारखं वाटतंय. पण काय करावं, वेळच नाही भेटला आम्हाला, कारण एका दिवसामध्ये सगळी सफाई करायची होती. तर मग एक हेल्पला एक बोलवले होत्या त्या काकू, त्यांनी थोडी हेल्प केली आणि एका दिवसामध्ये सगळं आम्ही आवरून घेतलं.
कारण व्हिडिओ घेऊन काम करायचं म्हणलं ना त्या कामाला डबल वेळ लागतो, म्हणून मग काल आम्ही व्हिडिओ स्टॉप ठेवला आणि सगळी सफाई करून घेतली.
हा तेच तर. आणि आणखी मग आता आज दिवसभर हे डेकोरेशन जाणार आहे पूर्ण, कसं तर म्हणजे पूर्ण.
आणखी फराळ बनवायचंय गौरींसाठी, तर उद्याचा दिवस तर नाही, मला असं वाटतं परवा दिवशी एकाच दिवशी सगळे आयटम बनवावं लागतील, कारण थोड्या थोड्या क्वांटिटीमध्ये बनवणार आहोत, त्याच्यामुळे एक दिवसात आमचे होऊन जातील.
हा, कारण उद्या गणपती बाप्पांचं आगमन होणार आहे, त्याच्या अगोदर बेसिक तयारी सगळी झाली पाहिजे. तर बघू लवकरात लवकर जेवढं होईल तेवढं गणपती बाप्पाचं आगमन करून घेऊ, म्हणजे पुढं आपल्याला वेळ भेटल.
हा, रात्री पण रात्रीचं जमत नाही ना आपल्याला, रात्री पण प्रॅक्टिस असते आमची गौरी गणपतीच्या खेळांची.
हा
तर मग आता उद्या पण हा ते गेले राहिलेलं सामान आणायला, उद्या नाही पॉसिबल होणार.
हा गेले.
राहिलेलं आमचं हे सगळं सामान आहे ना तिकडच्या घरीच होतं आमच्या. आता बरेच जण म्हणते जुनं घर नका म्हणू, कारण तिथून तुमची सुरुवात झालेली आहे, तर बरोबर आहे, आमचं अगोदरचं घर म्हणू आम्ही, पहिलं घर तर पहिलं.
पण काय होतं ना, ते तोंडामध्येच येतं अगं बार बार सारखं सारखं, त्याच्यामुळं मग कळत नाही माणसाला, बोलताना ती बोलून जातं माणूस पटकन.
हा म्हणजे आता ते अगोदरच आता एखादी वस्तू आपल्याकडे असली ती जुनी झाली तर आपण म्हणतोच ना जुनं, तर आमच्या अगोदरच्या घरी आणायला गेले ते सामान, हे सगळं तिकडंच होतं, आता बाकीचं पण ते घेऊन येत आहेत.
आणि ते बघा त्या दिवशीचा हॅपी बर्थडेचा जे दाजीने बर्थडेला ताईला जे गिफ्ट दिलं होतं ते काय फेकून देऊ वाटाना मॅडमला.
नाही ते सुकलं नाही, सुकलं नाही ते.
आता साफसफाई, हा तेच ना, सुकलं नाही. आणि साफसफाईमध्ये मी तिला म्हणलं अगं आता दे टाकून, कशाला ठेवती दे उगाच, आता भरपूर दिवस झाले. ती म्हणते नको राहून दे.
अगं ते फुलं सुकलेली नाहीयेत, ते उद्या आपल्याला काम येतील ना डेकोरेशनला वगैरे काम येतील, कारण ते अजिबात त्याच्यातले जे गुलाब आहेत ना ते सुकले नाही, ते फार फ्रेश आहेत, म्हणून मी टाकून दिलं नाही मॅडम.
हा ते तर आहेच म्हणा. हा हम्म.
<laughs>
तर एक रूम थोडा आमचा मोकळा करायचा आम्ही ठरवलं, आमचं असं प्लॅनिंग झालं. तर त्यातलं आम्ही फर्निचर थोडंसं बाहेर काढलं, म्हटलं इकडे तिकडे शिफ्ट करून थोडीशी जागा करावी, कारण अगोदर जे ठरलं होतं त्या प्लॅनिंगमध्ये थोडंसं आमचं चेंजमेंट आली सगळ्यांच्या डोक्याने. तर मग हेच फर्निचर, हा टेबल खूप जड आहे, हा आमच्या शिलाई मशीनचा टेबल आहे, आम्ही बनवूनच घेतला होता. मशीन पण वरती राहते आणि खाली जे बॉक्स आहेत ना त्याला कप्पे, त्याच्यामध्ये सगळं भरपूर असं साहित्य बसतं आमचं.
दोराचे बॉक्स, लेसेस वगैरे वेगळ्या वेगळ्या प्रकारचे अस्तर, म्हणजे खूप सामान बसतं. हा जो खालचा कप्पा आहे त्याच्यामध्ये बनवलेल्या वस्तूमध्ये आणि रेडीमेड वस्तूमध्ये शेवटी खूप सारा फरक राहतो. तर आता याला एक 10 दिवस बाहेरच ठेवावं लागणार आहे.
आमचं आता सगळ्यांचं प्लॅनिंग चेंज झालेलं आहे अचानक, कारण हॉलमध्ये बसवायचं चाललं होतं, तर आता ती कॅन्सल केलंय आम्ही. आता म्हणलो की त्या रूममध्ये बसू, कारण जागेचा प्रॉब्लेम होत होता. कारण जे डेकोरेशन करायचंय ते पूर्ण म्हणजे इथं ऍडजस्ट नाही होणार, कारण मग देवघर पण झाकून जाईल, बॅकग्राऊंड पण सगळा झाकून जाईल आणि अर्धा हॉल सुद्धा कव्हर होणार आहे. त्याच्यामुळे आहे ना म्हणलं इथं नकोच. मी ताईला म्हणला की आपण त्या मुलांच्या रूममध्ये ना तिथं जो टेबल आणि अक्काचा जो बेड होता तो आपण दुसरीकडे शिफ्ट करू आणि तिथून तिथं करू डेकोरेशन, कारण तिथं आपल्याला डेकोरेशन करायला इझी होऊन जाणार आहे. तर हे बघ साहेब 2 मिनिटं आराम करू राहिले.
नको ना.
नको नको काय नको नको, अजिबात व्हिडिओ मध्ये यायला नको म्हणते.
तुम्ही तर तुम्ही घ्या.
आणि अगोदर तर सफाई सगळी झालेलीच होती, पण आता तरी सुद्धा सामान झाल्याच्या नंतर थोडंफार जे आहे तिथं झाडू मारून घेतो आणि सगळं डेकोरेशन आता इथंच करतो, आहे का नाही ताई?
इथं आपलं प्रशस्त होईल, मोकळं ढाकळ.
हा, मोकळं टाका.
आम्हाला वाटत होतं बेडरूम मध्ये नको, पण मुलांचा बेडरूम आहे, काय हरकत नाही, इथं छान होईल.
थांबा एक मिनिट. इकडे वडीत याच्या खालचं घ्या मग, थांबा.
थांबा ना, तुम्ही पहिले मला हे घेऊ द्या.
एक मिनिट.
तर पहिल्या जे घर होतं तिथं आमच्या जागा फिक्स झालेल्या होत्या की कुठं दरवर्षी गौरी गणपतीचं म्हणजे गणपतीचं डेकोरेशन करायचं, आणि दरवर्षी अंदाज आलेला होता, त्याच्यामुळे एवढं काही टेन्शन नव्हतं. दरवेळेस सामान काढलं की धडाधड डेकोरेशन करायला सुरुवात करत होतो आम्ही. पण आता यावर्षी एवढं वर्ष आपल्याला ताणच होईल.
ए, ये ना बाई. चल ये पहिलवान, पहिलवान ये लवकर, चल पहिलवान.
पहिलवान म्हणतेत मला खुशाल.
काय म्हणा शिवाय तू
मग तुला म्हशीचं दूध आहे बाई अर्धा लिटर रोजचं.
हो, दूध तरी पिते का मी? काय असं म्हणता म्हशीचं दूध पिते? आवडत नाही मला दूध अजिबात, माहिती का? बरं चला धरू लागते.
खरं ना.
तर इथं पहा डेकोरेशनचा मंडप आणि स्टेज लागलं नाही तोच कुठं ना, ध्रुवने लगेच त्याचा छोटासा क्लेचा गणपती बनवला आणि इथं आणून लगेच मांडला. म्हणला की हा माझा मी बनवलेला गणपती बाप्पा आहे आणि मला इथं ठेवायचा आहे. लगेच पटकून क्ले काढले, सगळे मिक्स केले, काहीतरी काहीतरी बनवलं आणि तिथं आणून लगेच मांडलंय. म्हणजे बराच वेळ तो बनवत होता, त्याला पण कळालं की इथं कसली तयारी चालू आहे, मुलांना पण समजतं. आणि छोटे मुलं घरातले सगळे बाकी सणांची तर नाही, पण गणपती बाप्पाच्या ह्या सणांची खूप आतुरतेने वाट पाहत असतात सगळ्याच घरातली मुलं, कारण गणपती बाप्पा सगळ्यांनाच आवडतात. तिथे पहा सगळं डेकोरेशनचं सामान आम्ही तुळशीबागेत आणलं होतं 2 वर्षापूर्वी, म्हणजे एक आता जवळजवळ 16 वर्ष झाले गौरी बसवतो ना, त्यामुळे मग सामान भरपूर असं कलेक्ट झालेलं आहे. तर ह्या वर्षी ना आम्हाला एक वेगळी थीम बनवायची होती, पण ते मटेरियल आम्हाला मार्केटमध्ये इथं मिळालं नाही आणि आम्हाला पुण्याला जायलाही वेळ मिळाला नाही. आता पाहूयात नेक्स्ट इयर. म्हणजे डोक्यामध्ये एक वेगळा प्लॅन होता, पण सामान नाही मिळालं ना, मग त्यानंतर मग आता काहीच आपण करूच शकत नाही. मग आम्ही 1-1.5 महिन्यापासून मार्केटमध्ये चकरा मारतोय, शोधतोय, पण जे पाहिजे होतं ते आम्हाला नाही मिळालं. आणि मग नाही मिळालं शेवटी मग आम्ही जसं अगोदर करत होतो त्याच्यातच थोडेसे चेंजमेंट करून हे डेकोरेशन करतोय. तर हे सुद्धा फुलं आम्ही 2 वर्षापूर्वी तुळशीबागेतनं आणले होते.
थोडस डेकोरेशन करू लागले मेजर साहेब आणि मधूनच पळून गेले. म्हणले मला खत टाकायचे आणि झाडांवर फवारणी मारायची, बसा करीत तुम्हीच. म्हणलं बरं गोल्डन चान्स भेटलाय मला. म्हणले असं तसं नाही हाती लागणार बाई मी तुमच्या. म्हणलं बरं करू लागत तर गेली पळून. तर प्रणव थांबलाय शेवटपर्यंत. आमचं तिघांचं चाललंय काम करायचं. किती 2-3 2.5 घंटे झाले आपण करीत.
जास्त झाले आज.
डेकोरेशन ही अशी एक गोष्ट असते ना की तिला लय वेळ लागतो दिसायला. असं वाटतं माणसाला किती पटकन झाला असं, पण लय वेळ लागतो बाबा. तर आता हरणाला पाजायचंय दूध. तर हे पहा बॉटल मध्ये दूध भरलंय सगळं आणि त्याला सकाळ आणि संध्याकाळ 2 टाइम दूध पाजावं लागतंय. पण आजकाल आहे ना ऐकतच नाहीये कोणाचंच. म्हणजे जसं जसं दिवस एक एक दिवस लोटन तसं तसं एकदम चपळ होत चाललेला आहे तो. आता त्या झाडांमध्ये त्याला सापडावं लागन कुठं आहे तो, आणि मग धरायचा आणि मग त्याला एकाने तोंड फाकवायचं त्याचं आणि एकाने तोंडामध्ये बॉटल टाकायची. अशी त्याची हे करावं लागू राहिली. ए सापडलं का नाही? ते प्रणवनी धरून आणलंय त्याला.
ते बरं लागलं ते लगेच आज.
लागलं.
साहेब
ती चपळ झाले आज.
तेच नको करू.
धर त्याला धर.
आज जरा चालू राहिलं है ना, चांगलं चालतंय आज. टिंकू बघ आता टिंकू पळत आहे. अरे अरे प्रणव धर, सुटलं ते.
ध्रुव अरे नको.
तर पुढे तुम्ही पाहताल आता हरणाला दूध पाजताना जी कॉमेडी झालेली आहे, म्हणजे ती नंतर आमचे छोटे फौजी असे थोडंसं आवाज वगैरे मिमिक्री करतात, आवाज वगैरे त्यांना काढता येतात, थोडंसं लिप्स रिडिंग करून. तर त्यांनी पुढं पहा किती छान असं आमचं आवाज दोघींचं हे करून थोडंसं सोंग आणण्याचा प्रयत्न केला आहे. मला असं वाटतं तुम्ही ते पाहिल्याच्या नंतर खूप म्हणजे खूप ऐकल्याच्या नंतर खूप हसणार आहात. म्हणजे आम्हीच दोघी जणी ज्यावेळेस हा व्हिडिओ पूर्ण बनवून झाला आणि ते सगळं ऐकलं तर इतकं हसलं स्वाती आणि मी की विचारायची सोय नाही.
होत चाललेला आहे ह्यो उंदीर मामा.
सांडवितोयच खाली तुम्ही, किती सांडवितोय खाली बघा ना. ओके लवकर प्यावा बाबा, फुकटचं भेटत आहे, प्यावा गाटा गाटा. काय तू बी
हा, कामधाम सोडून तुला आम्ही दूध पाजीत बसलो तर तुझ्या जीवावर आलंय प्यायचं. हे पिऊन लवकर. रोज आहे ना असंच करतो, अर्ध खाली जात आणि अर्ध तोंडात जात. त्याचं तोंड पूर्ण फाकवायचं, त्याच्यात बॉटलीच ते घालायचं आणि मग ते वडतोय. ते बी तोंडात धरून बसतय नुसतं, बघ ना. आणि वरून दोन्ही हाताने तोंड दाबून धरावं लागतंय, तवा सोडित नाही ना लगेच.
इतकं नाटक करतोय लहान लेकरासारखं. ध्रुव करायचं बाई लहानपणी असं. तोंडात धरायचं बाटली आहे ना. हा, आणि मग नाटक करायचं, नुसतं दूध प्यायचं. आणि बघायला गेलं तर कणभर दूध कमी नसतं होत. आणि तसंच करतय हे नाटक. पितोय नाही ना, पितोय ना. येता का हरणाला दूध पाजायला? हं? यावर रे.
पागल.
पोरांना पाजून कंटाळा आला अजून. अगो पितोय हो का, आता प्यायला लागलंय. तेव्हा आवर पटकन तेवढी बाटली वाढायची सणक्यान मोकळं व्हायचं. लय काम आहे आम्हाला, आवर बाबा. स्पेशल गाईचं दूध आहे ताई, गाईचं दूध लावलंय त्याला स्पेशल. तसं आम्ही रोज म्हशीचं घेतो, त्याला गाईचं लावलंय. म्हणलं नको, पचायला जड असत गाय म्हशीचं दूध. हा पचणार नाही म्हणलं, म्हणून तर पाणी टाकलं ना कोर नाही दिलं. आवर भाऊ आवर.
घेऊन द्या ना त्याला आता.
हा, थोडस श्वास घेऊन द्या आता त्याला. वडून वडून कंटाळत ते, लगेच दम लागत आहे त्याला.
अहो लय पळायला लागलं ते आज तर लय पळायला लागलं.
हा बस खाली. तो नाव काय ठेवायचं भाऊ?
टिंक्या, टिंक्याच ठेव त्याचं नाव टिंक्या.
टिंक्या.
आवर रे बाबा आवर.
कर.
ओ राजू, अहो पोराला तुमचं दूध पाजा ना, ते प्यायना.
त्याला पप्पाच परवडतो, निम्म तर खालीच सांडवलंय त्यांनी.
चांगला पप्पा आहे बाई, जे बाजल त्याला नाही प्यायचं.
ए नाही, तेवढं पाजावंच लागत आहे त्याला. आवर.
अगं नको जबरदस्ती ना करू,
नाही जबरदस्ती नाही, ती निम्म खालीच जाते, पाजावंच लागत तेवढं. चल.
उलटी करीन ते, उलटी.
नाही करीत तेवढं मापाची, त्याचं लय दात आलेत त्याला.
सगळं भरलं ते सगळं.
भरत ते रोज भरत होत तिथं.
अगं जबरदस्ती नका करू ते बारीक लेकरावर तुम्ही.
चल टाक. अगं खाली जात ग सगळं. कसं वडीत झाला आपला पोटोबा. पोटोबा करायचा पहिले आणि मग विठोबा करायचा. चलो भागो
पळ आता, पळ जा आता.
भागो. बघ बघ दुधाचा पावर, बघ दुधाचा पावर, बघ दुधाचा पावर आहे का?
अयो बघ ते किती पळाले, बापरे. बघ ते किती पळालं, व्हायला का?
चल रे.
चल इकडे टिंक्या, टिंकू चाल. गेलं ते.
आता नाही येणार, चल. हे पहा आमचे मेजर साहेब झाडांना खत देऊ राहिले, तर आम्हाला झुपवलं कामाला आणि इकडे हे झाडांना खत का टाकायचं काम चाललंय.
औषध औषध औषध.
हा खत टाकून झाले ना, आता औषध टाकू राहिलेत. आणि दोन बादल्यांमध्ये असं कालू राहिलेत औषध आणि प्रत्येक झाडाला एक बादली. असे 75 झाड आहेत सगळे आणि 75 बादल्या त्यांना व्हायच्या तर घेऊन चालले. तर तसे 100च्या वरती झाड आहेत भरपूर, पण नारळाच्या झाडांनाच फक्त टाकायचंय, त्याच्यामुळे ते फक्त 75 आहेत नारळाचे. त्याच्यामुळे हे पहा फेस आलाय पूर्ण औषधाचा, आहे का नाही? आता किती झाले तुमचे टाकून?
अजून आहे 15.
आता ते औषध टाकत होते, त्याच्यामुळे आम्हाला म्हणले तुम्हीच पाजा दूध, नाही तर मग तेच पाजू लागते, त्यांच्या हाताने चांगलं पितंय ते. आमच्या हाताने आज जरा बरंच सांडवलंय, तसं रोज कमी सांडवतो ते. कोणतं औषध आहे हो होय?
नागामृता.
नागामृता ना?
हम्म.
हा, एक बऱ्याच दिवसापूर्वी कमेंट पण आली होती की तुम्ही कोणतं औषध टाकता नारळाच्या झाडांना, तर हे नागामृता.
हे गळा नाही म्हणून हे दाखव. हे जे नारळ आहेत ना,
काय? हा
हे जे छोटे छोटे आले आणि सुकून जायला लागलेत ना, हा त्या औषधं टाकल्यामुळे हे सुकणार नाहीत, व्यवस्थित येतील.
हा,
इथून पुढे सुकणार नाहीत.
अच्छा अच्छा.
हा
हा, म्हणजे कायम आपण हे टाकत असतो का औषध?
हा, नागामृत.
हा, नागामृता असं औषध आहे. तर याच्यावरती एक हे कमेंट पण आलती की आम्ही तुम्हाला नारळाचं कोणतं औषध टाकतो ते विचारलं, पण तुम्ही काय सांगितलं नाही. तर मलाच नव्हतं माहिती आणि ताईला नव्हतं माहिती. आता हे दोघं भाऊ सगळा कारभार करते, त्याच्यामुळे आम्हाला काही सांगताच नाही आला औषधाबाबतीत, ना की आम्ही कधी विचारलं. आणि दुसरी गोष्ट की जे नर्सरीवाले काका येतात, नर्सरीवाले काका येतात तर ते टाकून जातात, फवारणी बिवारणी ते तेच करून जातात हे जर नसले तर. त्याच्यामुळं ते त्याच्याविषयी काही माहिती नव्हती. पण नागामृता असं घरगुती जरी तुमचे एक दोन झाडं जरी असले ना, त्याला हे औषध आणून तुम्ही एका झाडाला एक बादली असं टाका. आणि किती ml टाकताय हो एका झाडाला, किती औषध टाकता, किती mlचं? हा बरं ठीक आहे, आले. आमच्या स्वीटी मॅडम कशा सावलीला येऊन बसल्यात इकडं मस्त थंडाव्याला. ए स्वीटी चल. तर हे बघा नागामृता हे औषध आहे आणि एका बादलीला किती ml टाकायचं?
5 ml.
5 ml एका बादलीला. आणि एका झाडाला एकच बादली टाकायची ना?
हा हा हा, हे बघ, 5 ml घ्यायचं, 10 mlचं झाकण आहे, अर्ध झाकण घ्यायचं, याच्यामध्ये टाकायचं, नंतर कॉकनी पाणी सोडायचं.
हा.
हे चालू.
तर दिवसभर डेकोरेशन करून एवढं दमलो एवढं दमलोय, कारण <laughs> डेकोरेशनचं काम करायचं काही सोपं नाही. तर आता संध्याकाळचं रुटीन सुरू होणार आहे. आता ते सगळ्यांचे पोटोबा झाले, म्हणजे आता स्वीटी सिंबाला पण दूध वगैरे दिलंय, आता याला पण पाजलंय. अजून काही नाव नाही ठेवलं त्याचं, काय ठेवायचंय काय माहिती, काय अजून ठरवलं नाही. त्याला पण पाजलंय. आता मुलांना दूध द्यायचंय, त्याच्यानंतर पुढचं रुटीन चालू होणार आहे आता आमचं.
तर तिकडच्या शेतामध्ये ना थोड्याशा हा कवळ्या मस्त वालाच्या शेंगा निघल्या होत्या. चक्कर झाली तिकडे तर म्हटलं चला घेऊन जावं. आणि कोवळ्या कोवळ्या तोडलेल्या शेंगा करून खाण्याची एक मजा वेगळीच असते. झाडाला तोडून फ्रेश लगेच करण्याची मजा आणि फ्रीजमध्ये ठेवून खाण्याची मजा म्हणजे एक टेस्ट वेगळीच होते. तर म्हटलं ताज्या ताज्या लगेच करून टाकायला फ्रीजमध्ये ठेवायच्या अगोदर. तर मस्त अशा हिरवागार वालाच्या शेंगा आहेत आणि कोरड्या चला मी आता रात्रीसाठी बनवणार आहेत.
तर रात्रीचं जे जेवण असतं ना डिनरमधलं, ते आमच्या इथं लाईटच असतं. असं म्हणजे जास्त कुणी जास्त जेवण असं रात्रीचं करत नाही किंवा भात वगैरे असं नाही. कुठलीही हिरवी भाजी आणि ज्वारीची भाकरी आणि थंडीमध्ये बाजरीची भाकरी असं इतकंच असतं. एखाद्या वेळेस जर खूपच दमलेलं असलं किंवा बाहेरून कुठून म्हणजे सकाळी जेवण नसलं तर मग एखाद्या वेळेस वरण भात, नाही तर दिवसा आमच्याकडं रात्रीचं कधी भात वगैरे असं होत नाही. तर चला आता भाकरी वगैरे बाकी आहे. तर हा होता आपला आजचा व्हिडिओ. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक नक्की करा आणि आपल्या सख्या बहिणी सख्या जावांच्या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. आता 2-3 दिवस गणपती बाप्पांच्या डेकोरेशनमध्ये गणपती बाप्पांच्या आगमनाची तयारी सगळ्यांची चालू आहे. तर वेळात वेळ काढून हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे अगदी मनपूर्वक आम्ही दोघीही आणि आमचा परिवार आभार मानतो.